इटावामध्ये म्हणजेच उत्तर प्रदेशातील इटावा जिल्ह्यात झालेल्या सामूहिक हत्याकांडांनी सर्वांनाच धक्का बसला होता. एका व्यक्तीने, म्हणजे तो व्यक्ती सराफ व्यवसाय करत होता, त्याने अगोदर पत्नीला मारलं, त्यानंतर 3 मुलांना सुद्धा मारलेलं आहे. आता याचं जर कारण ऐकलं तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मुकेश वर्मा असं या व्यक्तीचं नाव आहे. करवा चौथच्या दिवशी आपल्याला आत्महत्या करायची होती असं त्याने पोलिसांना सांगितलं, पण त्याला त्याची पत्नी रेखाने अडवलं. रविवारी मुकेश पुन्हा एकदा मरण्याविषयी बोलत होता, तेव्हा रेखा म्हणाली की तुमच्यानंतर मुलांना कोण सांभाळणार, त्यामुळे त्यांना सोबत घेऊन मरण्याचा निर्णय मुकेशने चौकशी दरम्यान खुलासा केला. करवा चौथलाच आपण मरण्याचा निर्णय घेतल्याचे मुकेशने पोलिसांना सांगितले. तेव्हा या जगात काय करणार असे सांगून पत्नीने त्याला थांबवले. मुलांना एकट्याने वाढवणे कठीण होईल, त्यामुळे त्यांनी त्या दिवशी आत्महत्येचा निर्णय पुढे ढकलला. यानंतर रविवारी त्याने पुन्हा पत्नीशी मृत्यूबद्दल तो बोलला. यावर रेखाने पुन्हा तुझ्यासोबत संपूर्ण कुटुंब हे जग सोडून जाईल असे म्हटले होते. आता सोमवारी सकाळी लवकर उठणारे पती पत्नी पहिले होते. मुकेशने सांगितले की त्याची पत्नी रेखाने मुले झोपली असताना गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती यशस्वी होऊ शकली नाही. यानंतर सर्वांनी झोपेच्या गोळ्या घेण्याचा निर्णय घेतला. झोपेच्या गोळ्या घेतल्यानंतर रेखाने पुन्हा गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. डोळ्यासमोर मुलांच्या तोंडून फेस येत होता. हे सहन न झाल्याने तिने आरडाओरडा केला आणि सांगितले की आधी माझ्या गळ्याला दोरीने बांधा. त्यानंतर मुकेशनेही तेच केले. आधी पत्नी रेखा आणि नंतर मुलांचा दोरीने गळा आवळून खून केला. पोलिसांच्या चौकशीत आरोपी जो होता मुकेशने असे सांगितले की सकाळी सर्वांना गोळ्या दिल्या, शेवटी त्यांनी झोपेच्या गोळ्याही घेतल्या, पण त्याला काही झाले नाही. थोडा वेळ थकवा जाणवला, पण फेससारखी परिस्थिती आली नाही, म्हणजे त्याच्या तोंडून फेस आला नाही. त्यानंतर आपली मुले व पत्नी अडचणीत असल्याचे पाहून त्याला जे आहे मरण्यास भाग पाडले. सोमवारी रात्री 9च्या सुमारास मुकेशला रेल्वे रुळावरून पकडण्यात आल्याची माहिती मिळताच मुकेशचा जो भाचा आशिष याने GRP police station गाठले. नंतर घरात इतर लोकांचा मृत्यू झाल्याची त्याला कल्पना नव्हती. तो स्वतः ट्रेनमधून उडी मारून आत्महत्या करणार होता, मात्र पोलिसांनी त्याला वाचवले. चौकशीत आरोपी सराफ व्यावसायिकांनी सांगितले की त्याने पत्नीच्या संमतीने चौघांची हत्या केली. व्यावसायिकाच्या भावाच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवून त्याची कारागृहात रवानगी केलेली आहे. तर अशी ही घटना इटावामधून घडली होती. अक्षरशः शेवटी तो नराधम वाचलेला आहे, परंतु त्याचं कुटुंब जे आहे ते वाचलं नाही.
अगोदर मुलांना मारलं, त्यानंतर पत्नी आणि त्यानंतर त्याने सुद्धा मरण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला वाचवलं. ही घटना अशी घडली होती. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.